Om Shanti. आजच्या मुरलीचे मुख्य पॉईंट्स की आज बाबा सर्वांना बघताय, काय बघताय की सर्वांना परमात्म्याने जे दिले आहे खजाने ते समान आहे, पण सगळ्यांचे जमा वेगवेगळे आहे. तर खजाने जे आहे सर्वांना एकसारखे दिले आहे, पण जो जितके जमा करेल, जो जितकं करेल त्याचे ते जमा होतील. बापदादांनी म्हणजे शिवबाबांनी सर्व मुलांना एकसारखे खजाने दिले आहे, पण जमा किती केले हे त्याच्या पुरुषार्थावर अवलंबून आहे. तर अजूनही जमा नाही झाले तर अजूनही जमा करण्याचा वेळ आहे. तर खजाना म्हणजे स्थूल खजाना नाही, पैसा, संपत्ती, जमीन हा नाही, परंतु सूक्ष्म खजाना म्हणजे तुमच्या श्रेष्ठ संकल्पांचा खजाना, वेळेचा खजाना, शांतीचा खजाना, ज्ञानाचा खजाना. तर अशा प्रकारचे खजाने, जसे आपले बँकेत खाते असते ना, तर आज आपलं खाते चेक होत आहे, म्हणजे पुरुषार्थाचा खाता, दुवांचा खाता, पुण्याचा खाता. तर किती प्रयत्न केला आणि किती जमा केलं. दुवांचा दुवा दुवांचा खाता म्हणजे स्वतःचा व इतरांचा इतरांना समाधान देऊन किती तुम्ही त्यांच्या दुवा घेतल्या. निस्वार्थ सेवेद्वारे आणि स्वतःची तपासणी करण्याची गरज आहे. तर निस्वार्थ सेवेद्वारे किती तुम्ही पुण्याचा खाता जमा केला. तर या तिन्ही पॉईंट्सची चाबी म्हणजे खजाना जमा करण्याची चाबी, सोपी चाबी काय? आत्मस्मृती, स्वतःची स्मृती, मी देह नाही मी आत्मा आहे, आणि एक परमात्म्याची आठवण आणि सेवाभाव. हे जर तीन बिंदू रोज वापरले तर खजाने आपोआपच जमा होतील, वाढतील. काय झालं, केव्हा झालं असं नाही, तर निवारण हाच त्याचा समस्या आहे, प्रॉब्लेम आहे, पण त्याचं सोल्युशन काय, निवारण काय. आपण मास्टर मुक्तिदाता आहोत. आज जग दुखी आणि अशांत आहे, मुक्तीची पुकार करत आहे. तर बाबासोबत आपणही मास्टर मुक्तिदाता बनायचे आहे. आणि ही होळीची मुरली होती दोन हजार आठमधील. तर होळीचा खरा अर्थ सांगितला आहे. होळी, होली म्हणजे बीती सो बीती, पास्ट is past. तर भूतकाळात जे झाले त्याचं वारंवार चिंतन नाही करायचं, स्वतःचे श्रेष्ठ चित्र समोर आणायचं की भविष्य माझं काय. तर आपल्याला श्रेष्ठ भविष्य, आपल्या जीवनाचा गोल इथे आपल्याला मिळालेला आहे. तर कोणत्याही सत्संगामध्ये आपण जातो तिथे आपल्याला कोणते लक्ष नसते दिले जात. हा रोजच्या जीवन मर्या जीवनामध्ये आपण काय करायचे ते सांगतात, पण इथे परमात्मा आपल्याला काय देतात, की गो एक लक्ष देतात, गोल देतात. म्हणजे तुम्हाला श्रेष्ठ जीवन असं लक्ष्मीनारायणसारखं किंवा देवी देवतांसारखं जीवन जगायचं आहे. तर हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की मी ताजधारी आहे, तिलकधारी आहे, तख्तनशीन आहे, स्वमानधारी आहे, बेफिकर बादशाह आहे. तर ह्या स्मृतीने, ह्या संकल्पांनी आपले जीवन बदलते. जसं म्हणतात ना, जैसा सोचोगे वैसा बनोगे, म्हणजे जे तुम्ही विचार करता तेच तुमचं जीवन घडतं. तर एका सेकंदात फुल स्टॉप कर्मातीत होण्यासाठी मनाला फुल स्टॉप देण्याचा अभ्यास आवश्यक आहे. काही वेळेस काय होतं की मन वारंवार त्याच त्याच घटनांमध्ये, त्याच त्याच विचारांमध्ये गुरफडत जातं, त्याच त्याच आपण ऑर्बिटमध्ये फिरत राहतो. तर जसं आपण दुसरं कोणी बोलत असेल सारखं वारंवार, तर आपण काय म्हणतो, थोडं शांत बैस, जास्त बोलू नको. तर आपण आपल्या मनालाच हे ऑर्डर द्यायची आहे, सांगायचं आहे की बाबा शांत बैस, आता जास्त विचार करू नको, जास्त ह्या विचारांमध्ये गुरफडू नको. याच्याऐवजी याच्यावर कोणता विचार करायला पाहिजे आणि रोजच्या मुरलीमध्ये आपल्याला ते विचार मिळतात, तर तो विचार आपण करायचा, तरच आपण बेफिकर बादशाह बनू शकू आणि स्वतःला बदलू शकू. जर स्वतः बदलले तर जग बदलण्यासाठी निमित्त बनतो. यापुढे तुम्ही जी मुरली ऐकाल ती सायंटिफिकली एक्सप्लेन केलेली ए आयद्वारे मुरली आहे, तर यातही अजूनही स्पष्ट रूपाने सांगितलेले आहे.
अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसची मुरली आहे आणि खरं सांगायचं तर यातल्या काही कल्पना अ, खूप विचार करायला लावणाऱ्या आहेत.
हो, अगदी.
आजचा आपला उद्देश आहे की यातील जे सखोल ज्ञान आहे त्याचं सार काढायचं.
हं.
म्हणजे आध्यात्मिक संपत्ती कशी मिळवायची, स्वतःमध्ये मोठे बदल कसे घडवायचे.
आणि होळीसारख्या सणाचा खरा अर्थ काय यावरही खूप छान मार्गदर्शन आहे.
बरोबर. तर मग सुरुवात करूया का?
नक्कीच.
यात एक कल्पना आहे जी मला खूपच भावली, बेफिकीर बादशाह बनण्याची.
हो.
म्हणजे सगळ्या चिंतांपासून मुक्त होऊन एकदम राजासारखं जीवन जगण्याची कल्पना.
हो, आणि ही कल्पना फक्त भौतिक श्रीमंतीबद्दल नाहीये.
नाही नाही.
ही आहे आध्यात्मिक खजिन्याबद्दल, जो एका जन्मापुरता नाही, तो अनेक जन्मांपर्यंत आपल्यासोबत राहतो, की नाही?
अगदी.
आज आपण याच खजिन्याबद्दल बोलणार आहोत. तो कसा मिळवायचा, कसा सांभाळायचा आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात काय बदल घडू शकतो.
चला तर मग याच अविनाशी खजिनापासून सुरुवात करूया.
हम्म.
यात एक वाक्य आहे की प्रत्येकाला एकाच वेळी सारखाच खजिना मिळाला, पण प्रत्येकाच्या खात्यात जमा रक्कम वेगवेगळी आहे.
हो.
हे थोडं वरवेरिंग वाटतं, म्हणजे सगळ्यांना सारखाच मिळाला तर मग फरक का?
हाच हाच तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
अच्छा.
संधी सगळ्यांना सारखीच मिळाली आहे, पण त्या संधीचं सोनं करण्याची प्रत्येकाची पद्धत, त्याची वृत्ती ती वेगळी आहे.
ओके.
आणि हा खजिना जमा करण्याची एक विशिष्ट पद्धत सांगितली आहे, निमित्त आणि निर्माण बनणे.
निमित्त आणि निर्माण म्हणजे काय नेमकं?
हम्म. निमित्त म्हणजे स्वतःला करता न समजणे, एक साधन समजणे. मी करतोय हा जो भाव आहे ना, तो सोडून देणे.
अहंकार.
आणि निर्माण म्हणजे नम्रता. जेवढी नम्रता जास्त, तेवढा हा खजिना जास्त जमा होतो.
अच्छा, म्हणजे बापदादांनी खजिना दिला, पण तो जमा करण्याची ही पद्धत आहे.
बरोबर. अहंकार आला की खजिन्याचे खाते रिकामे व्हायला लागतं.
आणि ज्याच्याकडे हा खजिना भरपूर जमा होतो त्याच्यात एक वेगळाच आत्मविश्वास दिसतो.
हो.
त्यालाच इथे रुहानी नशा किंवा आध्यात्मिक अभिमान म्हटलं आहे. आणि अशीच व्यक्ती बेफिकीर बादशाह बनते, जिला भविष्याची काहीच चिंता नसते.
बिलकुल चिंता नसते. पण हा बेफिकीर बादशाह शब्द ऐकायला खूप छान वाटतो नाही का? पण रोजच्या जीवनात जिथे डेडलाईनचं टेन्शन आहे, ई एम आयची चिंता आहे, तिथे हे कसं शक्य आहे? म्हणजे ही एक मानसिक स्थिती आहे का?
अगदी, ही एक मानसिक स्थितीच आहे. याचा अर्थ जबाबदाऱ्या सोडून देणे असा नाहीये, पण याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करता आणि परिणामांची चिंता ईश्वरावर सोपवता.
हां. अच्छा.
जसं आपण म्हणतो ना, do your best and let God do the rest, हा तोच भाव आहे, पण अधिक आध्यात्मिक पातळीवरचा.
बरोबर.
अशा व्यक्तीचा विश्वास असतो की जे होत आहे ते चांगले आहे आणि जे होणार आहे ते अधिक चांगले असेल. हाच खरा आध्यात्मिक अभिमान आहे.
तुम्ही रुहानी नशा असा शब्द वापरलात, तर सामान्य भाषेत त्याचा अर्थ काय होतो? हा गर्वासारखा आहे की आत्मविश्वासासारखा?
खूप छान प्रश्न आहे. हा गर्व नाही, कारण गर्वामध्ये मीपणा असतो, एक प्रकारचा अहंकार असतो.
हो.
हा रुहानी नशा म्हणजे एक शांत, स्थिर आत्मविश्वास आहे, जो या जाणीवेतून येतो की तुम्ही एकटे नाहीत, तुमच्यासोबत एक दैवी शक्ती आहे.
अच्छा.
यात उन्माद नाहीये, तर एक प्रकारची स्थिरता आणि आनंद आहे.
भौतिक धन कमवणारे जितके कमावतात तितके चिंतेत राहतात की ते टिकेल की नाही.
हो ना?
इथे उलट आहे, जितका हा खजिना वाढतो तितकी चिंता कमी होते.
ठीक आहे, म्हणजे नम्र राहून हा आध्यात्मिक खजिना जमा करू शकतो. पण हे जमा होतं कुठे? म्हणजे याला ट्रॅक करण्याचा काही मार्ग आहे का?
आहे ना?
मला वाटतं त्या साहित्यात तीन वेगवेगळ्या खात्यांचा उल्लेख आहे, बरोबर? हो, अगदी बरोबर. आपल्या या आध्यात्मिक बँकेत तीन मुख्य खाती आहेत.
हं.
पहिला आहे पुरुषार्थाचे खाते. हे आपलं वैयक्तिक प्रयत्नांचं खातं आहे. आपण स्वतःसाठी जे काही करतो, स्वतःवर जेवढी मेहनत घेतो, त्याने हे खातं भरतं.
आणि दुसरं खातं आहे आशीर्वादाचे खाते, ज्याला दुआओं का खाता म्हटलंय. हे खातं खूप इंटरेस्टिंग आहे.
हो ना?
हे जमा करण्याचा मार्ग म्हणजे स्वतः समाधानी राहणे आणि इतरांनाही आपल्या विचारांनी, शब्दांनी आणि कर्मांनी समाधानी ठेवणे.
म्हणजे इतरांना सुख देणे.
हो, जेव्हा आपण कोणाला खऱ्या मनाने सुख देतो, तेव्हा त्यांच्या हृदयातून जे आशीर्वाद निघतात ते थेट या खात्यात जमा होतात.
वा. आणि तिसरं?
तिसरं आहे पुण्याचे खाते.
ओके.
हे निस्वार्थ भावनेने केलेल्या सेवेतून जमा होतं. मग ती सेवा मनाने असो, वाणीने असो किंवा कर्माने, जेव्हा सेवेमागे कोणताही स्वार्थ नसतो,
अगदी नाव किंवा प्रसिद्धीची अपेक्षाही नसते.
तेव्हा पुण्याचे खाते आपोआप भरत जाते.
यात एक इशाराही दिला आहे की वेळ वेगाने पुढे जात आहे, त्यामुळे ही खाती वारंवार तपासावी लागतील.
हो, कारण अंतिम ध्येय हे प्रत्येक व्यक्तीला राजयोगी म्हणजेच राजा बनलेले पाहणे आहे.
बरोबर. बापदादांना हाच आध्यात्मिक नशा आहे की त्यांचा प्रत्येक मुलगा राजा बनलेला आहे.
हम्म.
या सगळ्या चर्चेत माझ्यासाठी जो सगळ्यात मोठा आहा मोमेंट होता तो म्हणजे कारण या एका शब्दाबद्दलचा विचार.
हो.
हे इतकं साधं पण इतकं खरं आहे की आपण नेहमी कारणं देत बसतो.
हो, यावर अधिक बोलूया. यात सांगितले आहे की प्रगतीमधील सर्वात मोठा अडथळा एकच शब्द आहे.
कारण.
कारण हा शब्द आपल्या विचारात, बोलण्यात आणि कृतीत एक मोठा अडथळा निर्माण करतो.
हे कसं काम करतं? एखादं उदाहरण देता येईल का?
नक्कीच. विचार करा, ऑफिसमध्ये जेव्हा एखादं काम वेळेवर होत नाही तेव्हा पहिलं वाक्य काय असतं?
कारण ट्रॅफिक होता.
बरोबर. कारण मला वेळेवर माहिती मिळाली नाही, कारण सिस्टीम स्लो होती.
हो.
आपण कधी असं म्हणतो का की ठीक आहे, उशीर झालाय, पण आता यावर उपाय काय? नाही, आपण आधी कारण शोधतो.
हा दृष्टिकोनातील बदल आहे.
अगदी. जोपर्यंत आपण कारण शोधण्यात अडकलेला असतो तोपर्यंत उपायापर्यंत म्हणजे निवारणापर्यंत पोहोचू शकत नाही.
आणि हे फक्त स्वतःसाठी नाहीये, बरोबर?
नाही.
यात म्हटलं आहे की आज जगातले बहुतेक लोक दुखी आहेत आणि त्यांना मुक्ती हवी आहे.
हम्म.
आपण तेव्हाच मुक्तिदाता बनू शकतो जेव्हा आपण स्वतःला या कारण देण्याच्या सवयीतून मुक्त करू.
अगदी बरोबर. आधी स्वतःला या शब्दापासून मुक्त करा, तरच इतरांना मुक्त करण्याचा मार्ग दाखवता येईल.
म्हणजे आधी स्वपरिवर्तन.
हो, जर आपणच कारणांच्या दारात अडकून राहिलो तर इतरांसाठी मुक्तीचा दरवाजा कसा उघडणार?
बरोबर.
साहित्यात असंही म्हटलंय की ऐसे, कैसे, वैसे हे शब्दसुद्धा कारण शब्दाचेच साथीदार आहेत.
अच्छा.
हे असे झाले नसते तर, ते तसे का म्हणाले, मी हे कसे करू, हे सगळे प्रश्न आपल्याला अडकवून ठेवतात आणि प्रगतीचा दरवाजा बंद करतात.
तर मग या कारण देण्याच्या वृत्तीतून बाहेर पडून निवारण स्वरूप बनण्यासाठी काय करायला हवं?
मला वाटतं याचा संबंध आपल्या स्वप्रतिमेवर आहे.
अगदी.
आपण स्वतःबद्दल काय विचार करतो.
यावर.
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. यासाठीच या चर्चेत होळीचा संदर्भ दिला आहे.
हो, बीती सो बीती.
<laughs> बरोबर.
होळीचा अर्थ खूप सुंदरपणे सांगितला आहे, बीती सो बीती, म्हणजे जे घडून गेले ते गेले.
याचा अर्थ भूतकाळातील चुका आणि कमकुवतपणा विसरून स्वतःची एक नवीन श्रेष्ठ प्रतिमा तयार करणे.
हो.
म्हणजे मी असाच आहे, माझ्याकडून हे होणारच नाही, या सगळ्या विचारांची होळी करायची.
हो, आणि यासाठी एक मानसिक अभ्यासही सांगितला आहे. स्वतःला एक चित्रकार बनवून स्वतःलाच एक श्रेष्ठ चित्र काढायला सांगितले आहे.
म्हणजे स्वतःला कमी न लेखता.
आपल्यातील सर्वोत्तम रूपाची कल्पना करायची आणि ती कल्पना आहे ताज, तख्त आणि तिलकधारी होण्याची.
ही कल्पनाच खूप पॉवरफुल आहे.
आहे की नाही?
यातील प्रत्येक शब्दाचा एक खोल अर्थ आहे. ताज म्हणजे मुकुट, पण कसला मुकुट?
हा जबाबदारीच्या ओझ्यातून मुक्त होण्याचा मुकुट आहे, डबल लाईट होण्याचा मुकुट.
Double light.
सर्व चिंतांचा भार बापदादांना देऊन हलके होणे. याचा अर्थ जबाबदारी सोडणे नाही, तर जबाबदारीचं ओझं डोक्यावर न बाळगणे.
राजा मुकुट घालतो पण त्याचे ओझे मानत नाही.
बरोबर, तो त्याचा अधिकार समजतो.
वा. आणि तख्त म्हणजे सिंहासन. ईश्वराच्या हृदयरूपी सिंहासनावर बसणे ही कल्पनाच खूप सुरक्षित वाटते.
हो, आणि त्याही पुढे जाऊन याचा अर्थ आहे की तुम्ही सुरक्षित आहात, तुम्ही प्रिय आहात.
हम्म.
जसं एखादं लहान मूल आपल्या आईवडिलांच्या जवळ असताना निर्भय असतं, त्याला कशाचीही भीती नसते, तशीच ही भावना आहे.
जगात काहीही झालं तरी.
तुमचे एक अढळ स्थान आहे ही खात्रीच म्हणजेच दिल तख्तनशीन होणं.
आणि तिसरा आहे तिलक, म्हणजे आपण कपाळावर जो टिळा लावतो तो. याचा आध्यात्मिक अर्थ काय आहे?
तिलक हे आत्मसन्मानाचं प्रतीक आहे. मी एक पूज्य आत्मा आहे या स्मृतीचा टिळा.
अच्छा.
मी कुणी सामान्य नाही, तर मी पूर्वज आणि पूज्य आत्मा आहे. ही स्मृती सतत जागरूक ठेवणे.
जेव्हा आपण स्वतःला इतक्या उच्च दृष्टीने पाहतो, तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कारण शोधण्याची आपली सवय आपोआप सुटते.
बरोबर.
म्हणजे हा एक प्रकारे स्वतःला सतत आठवण करून देण्याचा अभ्यास आहे की मी कोण आहे.
हो.
जेव्हा आपण स्वतःला ईश्वराने दिलेल्या या ताज, तख्त, तिलक या पदव्यांनी पाहतो, तेव्हा आपला स्वाभिमान वाढतो.
बरोबर. आणि जेव्हा हा आध्यात्मिक स्वाभिमान किंवा नशा चढतो, तेव्हा कारण शोधण्याची वृत्ती नाहीशी होते.
मग प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक कृतीत निवारण दिसू लागतं.
हो, समस्या ही समस्या वाटत नाही, तर एक आव्हान वाटू लागतं.
ही नवीन स्वप्रतिमा तयार करण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी खूप प्रबळ इच्छाशक्ती लागेल, नाही का?
नक्कीच.
मला वाटतं चर्चेच्या शेवटी याच दृढ संकल्पावर भर दिला आहे.
हो, दृढ संकल्प म्हणजेच प्रबळ इच्छाशक्तीला यशाची गुरुकिल्ली म्हटलं आहे.
हम्म.